गगनबावडा तालुक्यातील विविध प्राथमिक, माध्यमिक शाळा आणि महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तज्ज्ञांनी योग दिनाचं महत्त्व आणि योग याविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. गगनबावडा तालुक्यातील मांडुकली केंद्र शाळेत अध्यापक रामेश्वर विभूते यांनी विद्यार्थ्यांना योगासनाची प्रात्यक्षिकं दाखवून त्याचं महत्त्व समजून सांगितलं. विद्यार्थ्यांनी आनंददायी वातावरणात योगासनं केली. मुख्याध्यापिका रेखा पाटील यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. गगनबावडा तालुक्यातील विद्यामंदिर शेणवडे तसंच म. ह. शिंदे महाविद्यालयामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा झाला. कळे इथले डॉक्टर संदीप पाटील यांनी योग दिनाचं महत्त्व आणि योगाच्या आसनांबाबत माहिती दिली. या कार्यक्रमासाठी निवडे इथल्या ज्ञानसाधना शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव स्वप्नील शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. अध्यक्षस्थानी प्रभारी प्राचार्य डॉक्टर एन. के. मोळे होते. यावेळी राष्ट्रीय सेवा योजनेचे समन्वयक प्राध्यापक अमर भोसले, डॉक्टर DS Pawar यांच्यासह प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. गगनबावडा तालुक्यात अनेक ठिकाणी योग दिन उत्साहात साजरा झाला.